मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ulala या कीटकनाशकाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ulala या कीटकनाशकामध्ये आपल्याला फ्लोनिकामिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हे फॉर्म्युलेशन बघायला मिळते. डब्ल्यू जीचा अर्थ होते की वेटेबल ग्रॅन्युल, ग्रॅन्युल म्हणजे दाणेदार फॉर्ममध्ये मिळते. हे टेक्निकल आपल्याला swal कंपनीच्या panama या कीटकनाशकामध्ये सुद्धा बघायला मिळते. ulala हे कीटकनाशकामध्ये आपल्याला झायलम म्हणजेच ॲक्रोपिटल ॲक्शन बघायला मिळते. ॲक्रोपिटल ॲक्शन म्हणजे काय, फवारणी केल्यानंतर दोन चार दिवसानंतर जे काही आपल्या कापूस पिकाला नवीन पाने येतील यांचं संरक्षण रसशोषक किडींपासून करण्याची क्षमता या ulala या कीटकनाशकामध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सलेमिनार ॲक्शनसुद्धा बघायला मिळते, म्हणजे पानाच्या आरपार जाण्याची क्षमता या कीटकनाशकामध्ये आहे. म्हणजे फ जे काही कपाशीवर रसशोषक किडी असतात हे पानाच्या खालच्या बाजूला असतात. आपण फवारणी केल्यानंतर ulala हे कीटकनाशक पानाच्या वर जे औषध पडते ते पानाच्या आरपार जाऊन पानाच्या खालच्या जे काही कीटक लपलेले आहेत यांचंसुद्धा संरक्षण करते. तसेच ulala हे कीटकनाशक पंधरा ते वीस दिवसापर्यंत काम करते आणि फवारणी केल्यानंतर दोन तासाच्या आत पाऊस जर नाही आला तर आपल्याला जवळपास शंभर टक्के रिझल्ट मिळतात. आणि एका एकरचा डोस सांगितला तर साठ ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करायचं आहे. तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही पाच ग्रॅम वापरू शकता आणि वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही आठ ग्रॅम वापरू शकता. आणि याची किंमतचा विचार केला तर हे आपल्याला साठ ग्रॅम हे साडेपाचशे रुपयाला मिळालं आहे. हेच टेक्निकल आपल्याला swal ॲग्रोचं पाचशे वीस रुपयाला मिळालेलं आहे. धन्यवाद.